गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पवित्र मूर्तीच्या सुरक्षितता व दीर्घकालीन संवर्धनाच्या दृष्टीनं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती पंढरपूर यांच्या वतीनं भारतीय पुरातत्व सर्वेक्षण छत्रपती संभाजीनगर यांच्याशी पत्रव्यवहार करण्यात आला होता. त्यानुसार भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी माहे फेब्रुवारी 2025 मध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मूर्तीची प्रत्यक्ष पाहणी करून सविस्तर लेखी अहवाल सादर केलाय. या संदर्भात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती पंढरपूर यांच्या वतीनं वारकरी भाविकांना व नागरिकांना आवाहन करण्यात येतं की श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मूर्ती पूर्णतः सुरक्षित आहेत. मूर्तीच्या संरक्षण व संवर्धनासाठी शासन, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि मंदिर समिती यांच्यात समन्वयानं कारवाई सुरू असून भाविकांच्या श्रद्धेच्या दृष्टीनं मूर्तीच्या सुरक्षिततेस सर्वोच्च प्राधान्य देण्यात येत आहे. तथापि मूर्तीची झीज होऊ नये म्हणून पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली आवश्यक त्या उपाययोजना करण्याची मंदिर समितीनं दक्षता घेतली असल्याचं यावेळी श्री औसेकर यांनी सांगितलं आहे.
रामकृष्ण हरी. श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची मूर्ती ही पूर्णतः सुरक्षित आहे. माहे 2025 फेब्रुवारी महिन्यात भारतीय पुरातत्व विभागाचे अधिकारी श्री क्षेत्र पंढरपूरला येऊन दोन्ही मूर्तीची त्यांनी पाहणी केली. त्याचा अहवाल त्यांनी मंदिरे समितीला सादर केला आणि मंदिरे समितीने Maharashtra शासनाकडे मंजुरीसाठी तो अहवाल पाठवून दिलेला आहे. निश्चितच तो अहवाल लवकरातल्या लवकर येईल आणि तो अहवाल आल्यानंतर मूर्ती संवर्धन व सुरक्षित दीर्घकाळ कशी राहील यासाठी त्यानुसार त्याची उपाययोजना केली जातील. यापूर्वी 2020 साली आपण देवाला उपाययोजना केले होते व हे करत असताना सर्वांना विश्वासात घेऊनच आपण निश्चितपणे करूयात. आणि मंदिर समितीचं सर्वात पहिलं प्राधान्य या मूर्ती संवर्धन व सुरक्षिततेचं आहे, याची आपण कसल्याच प्रकारे काळजी करू नये. रामकृष्ण हरी.